नमस्कार. विचार पुष्प दहा या भागामध्ये आपलं स्वागत आहे. तर आत्तापर्यंत आपण विचार पुष्प एक ते विचार पुष्प नऊ पर्यंत वेगवेगळ्या विषयांवरील संदर्भ बघितलेत. तर आजचा संदर्भ आहे कर्म. तर कर्माविषयी जाणून घेण्यापूर्वी आपण कर्मावर आधारित एक गोष्ट बघूयात. गोष्ट अशी की एका आचार्याकडे, आचार्य म्हणजेच गुरु, एका आचार्याकडे एक गुणवान विद्यार्थी असतो आणि त्या विद्यार्थ्याला नेहमीच काहीतरी प्रश्न पडतात. तर सहज एके दिवशी स्वर्ग आणि नरक यांच्यातील फरक समजून सांगताना विद्यार्थी आचार्यांना विचारतो, आचार्य, अमुक अमुक कर्म केल्यानंतर मला स्वर्ग भेटेल की अमुक अमुक पापकर्म केल्यानंतर मला नरक भेटेल? तर त्या विषयावरती आचार्यांनी खूप छान अशी गोष्ट सांगितली. आचार्य म्हणाले, बघ आता स्वर्ग मिळेल की नरक मिळेल हा तुझ्या जीवनानंतरचा प्रश्न राहिला, परंतु तुझ्या पुण्यकर्म आणि पाप कर्माची बेरीज ह्याच जन्मात तुला सांभाळायची असते. जर तू पुण्यकर्म केलं, कोणाचं भलं केलं, काही कर्म चांगले केले तर त्याचा रिझल्टही तुला भेटणार, आणि जर तू पाप कर्म केले, कोणाचं वाईट केलं तर त्याचंही फळ तुला भेटणार. याविषयी त्यांनी गीतेतील श्रीकृष्णाचा एक श्लोक सांगितला. श्लोक असा होता, कर्मण्ये वाधिकारण्येषु मा फलेषु कदाचन. म्हणजेच कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, असं आपण नेहमी म्हणतो. परंतु त्याचा योग्य अर्थ काय? कर्म करत राहा, फळ भेटेलच, परंतु त्याची आशा बाळगू नका. विद्यार्थी मित्र हो, पालक हो, नागरिक हो, सगळ्यांना हेच सांगायचंय की आपले कर्म शुद्ध ठेवा. जर आपण आपले काम प्रामाणिकपणाने पूर्ण करत असू तर आपल्याला कशाचीच भीती बाळगायची गरज नाही. आणि जर आपण आपले कर्म हे वाईट करत असू तर नक्कीच भीती आपल्याला वाटते. तर एक उदाहरण असं आहे, स्वामी विवेकानंद एकदा जंगलात गेले आणि त्या ठिकाणी एक कुटी होती. कुटीमध्ये एक तपस्वी राहत होता आणि त्या कुटीपासून जात असताना स्वामी विवेकानंदांच्या मागे माकडं लागली. स्वामी विवेकानंद पुढे धावायचे, माकडं मागे धावायची, ते पुढे माकडं मागे, असं चालू होतं. तेव्हा त्या तपस्वीने सांगितलं, डरमत सामना कर, डरमत सामना कर असं सांगितल्यावर स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी एक नजर त्या माकडांवर टाकली. परिणाम असा झाला की माकडंही थांबली आणि काही वेळानंतर माकडं निघून गेली. मग ह्या गोष्टीतून समजायचं तरी काय, तर बघा, तुम्ही तुमचं कर्म शुद्ध, प्रामाणिक आणि निडरपणे केलं तर तुमचा वेळही बदलू शकतो, तुमची वेळही बदलू शकते. कारण आपण जसा विचार करतो तसे आपण घडतो. म्हणून विचार कर्मही शुद्ध असले पाहिजे. केवळ बाह्य अंगातील कर्म नव्हे तर विचारातील कर्मसुद्धा शुद्ध असले पाहिजे. आपला माइंडसेट बरोबर असला पाहिजे, तरच आपल्याला सुखरूपी स्वर्गाची प्राप्ती होईल. अन्यथा जे दुःख आपल्याला भेटतंय ते दुःख आपल्या प्रारब्धाने गोळा केलेलं एक संचित कार्य कर्म असतं. म्हणजे आपण जे कृत्य करतोय, चांगले वाईट करतोय, त्यातून आपलं प्रारब्ध जन्म घेत असतं. हा वेगळा विषय राहिला, याबद्दल आपण नंतर केव्हा तरी बघू प्रारब्ध म्हणजे काय. परंतु आजचा विषय हा होता की कर्म चांगले करा, फळ तुम्हाला चांगलं भेटेल, आणि कर्म वाईट केलं तर फळही तुम्हाला वाईट भेटेल. तर शिवाय निवड तुमची, तुम्हाला जे वाटतंय ते निवडा, परंतु चांगले कर्मच करा. चांगले कर्म तुम्हाला प्रगतीपथावर नेतील आणि तुम्हाला तुमचा प्रगतीपथ, तुमच्या ध्येयाकडे तुम्हाला निश्चित वाटचाल करायला मदत करेल. धन्यवाद.